नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज इंदिरा एकादशी निमित्त विठ्ठलाचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा आणि प्रत्येक भजनाचा आनंद घ्या माऊली. धन्यवाद. पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, का रे विठ्ठला तू लावी लालळा, का रे विठ्ठला तू लावी लालळा, का रे विठ्ठला तू लावी लालळा. पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, का रे विठ्ठला तू लावी लालळा, का रे विठ्ठला तू लावी लालळा, का रे विठ्ठला तू लावी लालळा. अमुच्या घरी तान्हे बाळ, तुमच्या घरी विना टाळ. अमुच्या घरी तान्हे बाळ, तुमच्या घरी विना टाळ, तुमच्या घरी विना टाळ. पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, का रे विठ्ठला तू लावी लालळा, का रे विठ्ठला तू लावी लालळा, का रे विठ्ठला तू लावी लालळा. अमुच्या घरी गाई म्हशी, तुमच्या घरी एकादशी. अमुच्या घरी गाई म्हशी, तुमच्या घरी एकादशी. का रे विठ्ठला तू लावी लालळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, का रे विठ्ठला तू लावी लालळा, का रे विठ्ठला तू लावी लालळा, का रे विठ्ठला तू लावी लालळा.
अमुच्या घरी विहीर दोरी, तुमच्या घरी ज्ञानेश्वरी. अमुच्या घरी विहीर दोरी, तुमच्या घरी ज्ञानेश्वरी. कारे विठ्ठला तुला विलालळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा. कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा. पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा. कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा.